जे बुलढाणा शहरातील जे खाजगी रुग्णालय आहेत ज्या ठिकाणी अवाजवी देयकाचा विषय या ठिकाणी पुढे आलेला आहे त्याचबरोबर मनमानवी कारभाराचा या ठिकाणी विषय पुढे आलेला आहे या आशाची दखल घेत ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करणार आहे ज्यामध्ये प्रमुख सात मागण्या आम्ही अंतर्भूत केलेल्या आहेत आणि ज्यामध्ये एक इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे की तीस दिवसाच्या आत जर आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं तारखेपासून जर या आंदोलनाची निवेदनाची आपण जर दखल घेतली नाही तर या ठिकाणी रुग्णांच्या वतीनं ना, नातेवाईकांच्या वतीनं ना, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं समस्त संवेदनशील मानव जातील मानव जातीतील लोकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही बुलढाणा शहरातील जी हॉस्पिटल या ठिकाणी लूट करत आहे अशा हॉस्पिटलांना या ठिकाणी साप देण्याकरता चोप देण्याकरिता त्यांना अंकुश लावण्याकरता या ठिकाणी आम्ही पुढची भूमिका घेणार आहे म्हणून या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आपल्याला एक इशारा देऊ इच्छितो की जर निवेदन दिलेल्या तारखेपासून सी तीस दिवसाच्या आत जर ही मागणी या मागणीची पूर्त जर झाली नाही माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याच्यावर जर अंकुश बसवलेला नाही या ठिकाणी मेडिकलच्या माध्यमातून होणारी जी लूट आहे सुद्धा या ठिकाणी सनियंत्रण समिती निर्माण करून त्यांच्यावर अंकुश बसलं पाहिजे सुद्धा या जार ठिकाणी प्रमुख मागणी आमची आहे म्हणून शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेच्या नावावर या ठिकाणी सर्रासपणे लूट चालू आहे सुद्धा या ठिकाणी जामवून जावी असं जर नाही झाल्यास तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो इशारा आम्ही आज रोजी आज देणार आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सगळ्यांच्या वतीनं येत्या तीन दिवसाच्या आत आम्ही जी इथले नामांकित हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलवर हो आम्ही खऱ्या अर्थानं लोकांना न्याय देण्याच्या अनुषंगानं मग त्या ठिकाणी कायदा व सुस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहिलाय राहणार आहे या ठिकाणी ज्या पद्धतीनं उपचार करताना एखाद्या वेळेस कळत न कळत ज्यावेळेस एखाद्या डॉक्टर जातून एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू मुर्त, जर झाला तर त्या ठिकाणी नातरिकांच्या भावना किंवा उद्रेक याचे पुढे होत होते त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं डॉक्टरांच्या सुरक्षेकरता कायदे निर्माण केलेला आहे मग या ठिकाणी होणारी जी लूट आहे जी सर्रासपणे चालू आहे याच्यावर का कोणी लक्ष द्यायला जागणे म्हणून या ठिकाणी हा इशारा आम्ही दिलेला आहे की या ठिकाणी लवकरच जरी मागणी पूर्ण झाली नाही तर इथल्या शहरातल्या जी काही हॉस्पिटल आहे जी सुसज्ज आहेत ज्यांनी करोड रुपयाचे प्लॉट घेऊन करोड रुपयांचं बांधकाम केलेलं आहे अशी सगळी हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी उद्वस्त केल्याशिवाय राहणार ही आजच्या प्रसंगी आमची वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मागणी